डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गद्दार गॅंग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये आठ मे दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा कुठलंही भाष्य न करता सरळ आजची वात्रटिका. वात्रटिकेचं नाव गद्दार गॅंग. भल्या भल्या विश्लेषकांचे डोके इथे हँग आहे. भल्या भल्या विश्लेषकांचे डोके इथे हँग आहे. सध्याचे राजकारण म्हणजे निव्वळ गद्दारांची गँग आहे. सध्याचे राजकारण म्हणजे निव्वळ गद्दारांची गँग आहे. निव्वळ गद्दारांची गँग आहे. सामान्य जनतेचं डोकं तर हँग झालेलंच आहे, चक्रावून गेलेलं आहे. पण जे मातब्बर असे राजकीय तज्ज्ञ आहेत, विश्लेषक आहेत, त्यांच्यासुद्धा डोक्याला मुंगे आलेले आहेत. इथली गद्दारी बघून त्यांचे सुद्धा डोके हँग झालेले आहे. हेच सांगणारं सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. भल्या भल्या विश्लेषकांचे डोके इथे हँग आहे. भल्या भल्या विश्लेषकांचे डोके इथे हँग आहे. सध्याचे राजकारण म्हणजे निव्वळ गद्दारांची गँग आहे. सध्याचे राजकारण म्हणजे निव्वळ गद्दारांची गँग आहे. निव्वळ गद्दारांची गँग आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. गद्दारी कुणीही केली तरी, गद्दारी कुणीही केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे, अर्थात गद्दारांची. गद्दारी कुणीही केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे. गद्दारी कुणी केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे. ताटापुरते बघण्यातच आज गद्दारांची धन्यता आहे. ताटापुरते बघण्यातच आज गद्दारांची धन्यता आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. गद्दारी कुणीही केली तरी, गद्दारी कुणी केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे.
अर्थात आपल्या गद्दारीला कुणी नावं ठेवू नये म्हणून. गद्दारी कुणीही केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे. गद्दारी कुणी केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे. आणि ताटापुरते बघण्यातच आज गद्दारांची धन्यता आहे. ताटापुरते बघण्यातच आज गद्दारांची धन्यता आहे. आज गद्दारांची धन्यता आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका अर्थात गद्दार गॅंग. भल्या भल्या विश्लेषकांचे डोके इथे हँग आहे. भल्या भल्या विश्लेषकांचे डोके इथे हँग आहे. सध्याचे राजकारण म्हणजे निव्वळ गद्दाराची गँग आहे. सध्याचे राजकारण म्हणजे निव्वळ गद्दारांची गँग आहे. निव्वळ गद्दारांची गँग आहे. शेवटचं आणि दुसरं कडून, गद्दारी कुणीही केली तरी गद्दारी कुणी केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे. गद्दारी कुणीही केली तरी गद्दारीच त्यांची मान्यता आहे. आणि ताटापुरते बघण्यातच आज गद्दारांची धन्यता आहे. ताटापुरते बघण्यातच आज गद्दारांची धन्यता आहे. आज गद्दारांची धन्यता आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गद्दार गॅंग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.